बाळगंगा नदी अंतरगाव.
अयो, माझं सोयाबीन गेलं.
नमस्कार, मी सचिन पाटील, मी मौजे अंतरगाव या ठिकाणावरून बोलतोय. आपण आता हा सगळा नजारा पाहतोय. आम्ही आता यावेळेस ज्या शेतामध्ये उभा आहोत ते शेत जे आहे आपण पाहत आहात, गट नंबर 36 आणि 37मध्ये आपण उभा आहोत, जे कोंडीबा बब्रुवान गोरे आणि नारायण सीताराम गोरे यांच्या शेतामध्ये आपण उभे आहोत. आणि बाणगंगा नदीला रात्री जो पूर आला, अतिवृष्टी, ढगफुटीसारखा प्रकार झाला आणि त्यामुळं कधी नाही ते स्वप्नात पाणी आपण पाहिलं नाही एवढं पाणी आपण पाहतोय. आणि त्यामुळं हजारो हेक्टरवर आपण पाहतोय की ऊसाची शेती असेल, हजारो हेक्टरवर आपण पाहतोय सोयाबीनची शेती असेल, ती अंतरगाव, कारंडी, बेलगाव, पिंपळगाव, लाकीबुकी या ठिकाणची भयानक अशी अवस्था, की ती अवस्था पाहून कितीतरी लोकांची जनावरे असतील, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, ते वाहून गेलेले आहेत. आणि हे दृश्य पाहता क्षणी आपल्या प्रत्येकाच्या अंगावर शहारा उभा राहतो. एवढी भयानक परिस्थिती या 8-10 गावामध्ये झाली आपण पाहतो. शासनाने लवकरात लवकर पाहणी दौरा करून तहसीलची टीम या ठिकाणी पाठवून, त्याचबरोबर NDRF असेल, त्यानंतर बाकी व्यवस्था किंवा शेतकऱ्याला जेवढी आर्थिक मदत पोहोचवता येईल तेवढी पोहोचवली तर तेवढाच काहीतरी बुडत्याला काडीचा आधार असं म्हटल्यासारखं होऊ शकल. एवढं भयानक असं नुकसान या ठिकाणी झालेलं आपण पाहतो.
तिथं काय आहे? पूल पडलाय फक्त.
इकडून हाय रस्ता चांगला आहे.
इथनं पूल पडला, इथला संपर्क तुटला आता.
नाही, नाही, इकडून नाही.
तिथं
इकडूनच शेतकरी नाना शेतकरी.
कुठल्या अजून रानात गेले नाही, रानात गेले नाही. माघारी आले, आष्टीवरून झाले
गणेगावून जावा तर पिंपळगावच्या पुलावर अजून गुडघ्याचं पाणी तुम्ही पाहिजे. आष्ट्याहून जावा तर वाडा आहे. वाड्यात.
बोलवायचं का त्याला वार्ताहरला?
इथं आहे.
आलं का चंद्रमन?
यायला येत आहे की.
मौजे लाखी पुराच्या पाण्याने गावामध्ये प्रवेश.
असताना गाडी अडवली गेला.
तुला आठवतोय आपण बारकं होतो, तुला सांगतो.
तेव्हा बी एवढं नव्हतं आलं.
तिथं आलतं आणि शिवकाका दगडे हाणायचा.
हा.
ओके, लाकूड तेवढं
दगडे दगडे हाणायचे शिवकाका.
ते बघ, एवढं पाणी पहिल्यांदाच आले. काय एवढं पाणी पहिल्यांदाच आले.
हे कुठं आहे ते?
तिथवर आलतं पाणी.
बघा.
घराला.